या संविधानामध्ये सर्वांना शिकवण दिली, सर्वांचं मंगल हो, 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 सारे लोग सुखी हो, सारे लोग सुखी हो, सारे लोग सुखी हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. असा आपल्या भारताच्या घटनेनं बंधुभाव शिकवला. आपल्या भारताच्या घटनेनं सर्वांना प्रेमानं वागणं शिकवलं आणि आपण इज्जतीनं राहा, सन्मानानं वागा.
ज्येष्ठ उपासक प्रभाकर
धांदळे यांच्या परिवाराकडून आणि सर्व उपासक उपासिकांच्या साह्याने इथे भिक्खू संघाला आणि आर्याजींना भोजनदान, उपासकाला भोजनदान देण्यात येत आहे. हे सर्वश्रेष्ठ असं कर्म आहे, दानकर्म. आणि या दानकर्माच्या बलाने माणसाला परिपूर्ण करता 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 परिपूर्ण करता करता पूर्णत्व प्राप्त झालं की मनुष्य बुद्धत्वाच्या तरंगात जातो आणि ते बुद्धत्वाचे तरंग माणसाला बोधिसत्व बनवतात. म्हणून भारतातले बोधिसत्व म्हणून हे दहा पारमिता पूर्ण करणारे, दान पारमिता, शील पारमिता, नैष्कर्म्य पारमिता, वीर्य पारमिता, अधिष्ठान पारमिता, शांती पारमिता, सत्य पारमिता, करुणा पारमिता, मैत्री पारमिता आणि उपेक्षा पारमिता, या दहा पारमितेमध्ये परफेक्ट परिपूर्ण हे काम करणारे, आचरण करणारे आणि त्या प्रवाहामध्येच वाहणारे एकमेव बोधिसत्व म्हणून जागतिक बौद्ध पंडितांनी आणि जागतिक बुद्धिस्ट स्कॉलरनी, बौद्ध विद्वानांनी फक्त परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडलेले आहे. आणि नोव्हेंबर महिन्यात एकोणीसशे छप्पनला त्यांचा त्यांनी सत्कार केला. जागतिक बौद्ध धम्म परिषद त्यांना त्यांनी फार मोठं अगदी हार घातला आणि त्यांना काही मानचिन्ह दान दिले व त्यांचं सर्व दर्शन घेतलं. बाबासाहेबांचं दर्शन बुद्धिस्ट स्कॉलरनं घेणं म्हणजे बाबासाहेब भारतातले आणि जगातले पहिले बोधिसत्व म्हणून त्या दिवशी नोव्हेंबर महिन्यामध्ये एकोणीस तारखेला एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांच्या बोधिसत्वाची घोषणा जागतिक बौद्ध धम्म परिषदेमध्ये बौद्ध पंडितांनी, बौद्ध स्कॉलरने केलेली आहे. त्यामुळं आपल्याला एक स्वाभिमान आहे की आपण बोधिसत्व बनण्याच्या प्रक्रियेमध्ये एक एक पाऊल एक एक पाऊल पुढे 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 टाकलं पाहिजे. आणि म्हणून आज जे प्रभाकर साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने जे भोजनदान या ठिकाणी भिक्खू संघाला आणि उपासकांना आणि सर्व आर्यजींना दिले दे दिलेले आहे, ते अत्यंत महत्त्वाचं दान आहे. आपण सर्वजण असं दान पुन्हा पुन्हा दान पुन्हा पुन्हा दान, कधी चिवराचं दान, कधी कुटी बांधून देण्याचं दान, कधी लाऊडस्पीकरचं दान, कधी पुस्तक छापून दान, कधी मात्र पूर्ण वेगवेगळे दान धम्मप्रचाराच्या विकासाला हे वाढवणारे आणि तेच मन आपलं महान त्यागी बनते आणि जे त्याग आहे ते माणसाला फार मोठी शांती देते. सर्वांनी या बाबीचं लक्ष घेतलं पाहिजे की आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी बोधिसत्वाचे दहा गुण पूर्ण करून जगामध्ये बोधिसत्वाचं पालन केलं. बोधिसत्वाचं पालन करायला त्यांनी सत्याग्रह होता तिथेही पालन केलं. म्हणजे महाडच्या चवदार तळ्यावर बाबासाहेबांनी प्रज्ञेचं पालन केलं, मैत्रीचं पालन केलं, करुणेचं पालन केलं. म्हणजे तिथे सुद्धा बाबासाहेबांनी विपश्यनेचं पालन केलं आणि तिथं सर्वांना योग्य मार्ग दाखवला, मानवतावादी मार्ग दाखवला. काळाराम मंदिरावर बाबासाहेब दगड आला होता, पण छत्री धरल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सहकार्यासोबत संपूर्ण हे खऱ्या अर्थानं जीवदान देण्याचंच काम केलं. आणि त्यानंतर पार्वती सत्याग्रह, अंबाबाई सत्याग्रह आणि सर्व प्रकारचे सत्याग्रह बाबासाहेबांनी केले, परंतु पारमितीचं पालन केलं, हे महत्त्वाचं आहे. महात्मा गांधी शंभर टक्के आपल्या विरोधात होता, त्यांनी एकही सवलत आपल्याला द्यायची ठरवलं की मी या समाजाला काहीच देणार नाही, तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे करारावर सही करून त्यांना जीवन दान दिलं. असं हे दान परमपूजनीय बाबासाहेबांच्या हृदयात हे पारमितीचं पालन होतं म्हणून केलं. सर्वांनी हे ध्यान करून आपण सुद्धा बोधिसत्वाच्या पावलावर पाऊल ठेवून एक एक गुण एक एक गुण पूर्ण करण्यासाठी आपलं कमिटमेंट, आपलं बाबासाहेबांसोबतचं जे खरं आचरण आहे, खरं नातं आहे, ते जोडलं पाहिजे. याबद्दल या ठिकाणी आता गाथा आपण सर्वांनी म्हणायची. भिक्खू संघासाठी सर्वांनी म्हणा. इमं भिक्खं भिक्खू संघस्स सुसूप व्यंजन दान देमी. इमं भिक्खं सुसूप व्यंजन भिक्खू संघस्स दान भोजनं देमी पूजेमी. इमं भिक्खं सुसूप व्यंजन भिक्खू संघस्स दान भोजनं देमी पूजेमी पूजेमी. पटिसंखायोनिसो पिंडपातं पटिसेवामि नेव दवाय न मदाय न मंडनाय विभूषणाय यावदेव इमस्स कायस्स वीतिया यापनाय विसुपरतिया ब्रह्मचर्यानुगाय इति पुराणं च वेदना पटिसंखामि नवं च वेदना उपादेसामि यात्रा मे भविष्यति अनवज्जगात फासुविहारो च.
साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा.
अ, भांबळे सर, आपलं Nile pratik या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज अ, धम्मदीप बुद्ध विहारामध्ये जे धम्म परिषदेचं जे आयोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जे भंतेगण आलेलं आहे, भंते संघ आलेला आहे, त्यांना आपण भोजनदान दिलेलं आहे. त्या पाठीमागची नेमकी भूमिका काय असते आपली, काय सांगाल?
दरवर्षी हे दुसरं वर्ष आहे धम्मदीप बुद्ध विहारामध्ये ब बौद्ध धम्म परिषदेचं. त्यानिमित्ताने आम्ही हे हा एक उपक्रम चालू केलेला आहे. दरवर्षी भंतेजी लोकांना भोजनदान भोजनदान दिल्यामुळे आम्हाला भांबळे परिवाराला पुण्यकर्म लाभतं. त्या अनुषंगाने आम्ही भोजनदानाचा उपक्रम चालू केला आहे.
आपण हे किती वर्षापासून करताय?
एक अगोदर करत होतो, पण इथं ह्या दुसरी धम्म परिषद आहे, त्यामुळे दुसऱ्या धम्म परिषदेला आम्ही भोजनदान देत आहोत.
तुम्हाला असं का वाटलं की आपण भोजन अ, भिक्खू संघाला भोजन दिलं पाहिजे वगैरे, अशी भावना कशी उत्पन्न झाली आपल्या मनामध्ये?
हे एक आपल्या समाजासाठी एक हे पाहिजेच, गत्यंतर आहे. आपण आपल्या धर्मगुरूला जर भोजनदान नाही देणार तर कोण देणार? त्यामुळं हा स्तुत्य उपक्रम आम्हाला सुचलेला आहे.
आणि पुढील वर्षासाठी आपण काय,
पुढील वर्ष तरी याच्यापेक्षा चांगला का कार्य कार्यक्रम करू. आमचे एकावन्न भंतीचे जे उद्दिष्ट आहे, एकावन्न भंतीचे आमच्या घरी आले पाहिजेत असं उद्दिष्ट आहे पुढच्या वर्षी आमचं.
आपण
एकावन्न भंतीच्याला आम्ही बोलवणार आहोत.
आज भिक्षू संघामध्ये किती किती जण आलेले आहेत, किती भंतेजी आहेत?
एक वीस एक भंतीचे आहेत.
वीस भंतेजी आणि त्यासोबत काही उपासकांना सुद्धा आपण भोजन,
हो, उपासकांना सुद्धा आम्ही भोजनदान देणार आहोत.
काय आपण बौद्ध उपासकांना जे दान धर्मामध्ये पाठीमागं आहेत, दान धर्म करत नाही, भोजनदान देत नाही किंवा श्रमदान सुद्धा देत नाही, अशा लोकांना आपण काय संदेश द्याल?
काय ते त्यांना समजलं पाहिजे, ज्या धर्मात आपण जन्मलो त्या धर्माचं ऋण आपण फेडण्यासाठी काही ना काहीतरी स्तुत्य आपण कार्यक्रम आखले पाहिजेत. कमीत कमी नाही भोजनदान तर श्रमदान तरी केलं पाहिजे हे धम्मदीप बुद्ध विहारामध्ये जाऊन. त्याच्या
धम्म परिषदेमध्ये तरुणांची पण अनुपस्थिती असते, तरुण वर्ग फार कमी दिसतो, तर तरुणांना एक संदेश काय द्याल?
तरुण तरुणांनी तरुणांनी उत्तेजित होऊन पुढे येऊन हे काय ह्या कार्याला मदत करावी.
ताई जय भीम, आपलं या Nile pratik चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज जो या ठिकाणी भो- भंतेजींना भोजनदानाचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, त्या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं? पप्पांनी जे काम केलेलं आहे या संदर्भात काय सांगाल?
जय भीम सर्वांना.
इथे माझं नाव पूजा प्रभाकर भांबळे. माझे वडील प्रभाकर भांबळे हे पहिल्यापासून आपल्या धर्मामध्ये कार्यरत आहेत. त्यांना भोजनदान वगैरे देण्यासाठी खूप म्हणजे आवड आहे. त्यांच्याकडनं आम्ही पण शिकत आहोत. <laughs> म्हणजे भोजनदान एक द श्रेष्ठ दान सर्वात. त्यामुळं मग त्यांच्याकडनं आम्ही पण थोडी प्रत हे करतो आहे, प्रयत्न करत आहेत आम्ही पण शिकण्याचा.
सामाजिक उपक्रमामध्ये, चळवळीमध्ये भांबळे साहेबांचा नेहमीच सहभाग राहिलेला आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नेहमीच सहभाग आहे त्यांचा. त्यांचा म्हणजे त्यांचा सहभाग बघून आम्हाला एक प्रेरणा मिळते की ते वेगवेगळ्या याच्यात असतात, धर्मकार्य सगळं कार्य वगैरे करत असतात ते नेहमी.
धम्म चळवळीमध्ये आणि बौद्ध धम्म परिषदामध्ये पण तरुणांची अनुपस्थिती प्रकर्षाने आपल्याला जाणवते. त्या संदर्भात तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांनी पुढे यायला पाहिजे. तसं आप आम्ही पण म्हणजे आता प्रयत्न करतोय वडिलांच्या पावलावर पाऊल देण्याचा. जसं ते कार्य करतात तसं आम्हालाही करण्याची इच्छा आहे, आम्ही पण करतोय. पण आता तरुणांनी पण यायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे आपलं. Thank you.